नमस्कार मित्रांनो, मी Sapna.Sonawane आणि मी एक खानदेशी कन्या आहे आणि एक रिक्षा ड्रायव्हरसुद्धा आहे. तर सगळ्यांना जय खानदेश. तर म्हटलं आज निघावं रिक्षावर, कारण 2-3 दिवसापासून मी घरी होती. तर म्हटलं चला, तब्येत बरी नव्हती माझी, तर म्हटलं आज रिक्षावर निघावं. तर छान अशी रिक्षा पुसून घेतली मी. बघू शकता एका हातात कॅमेरा पकडला आहे आणि एका हाताने <laughs> रिक्षा पुसून घेते आहे, कारण कॅमेरा पकडायला कोण नव्हतं मला सपोर्टसाठी. तर मस्तपैकी मी कॅमेरा एका हाताने पकडला आणि रिक्षा मस्त स्वच्छ पुसून घेतली. बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला एक सांगते, मी कटाई नाका ते स्टेशन रिक्षा चालवते. तुम्हाला मी पुढच्या स्टेपमध्ये दाखवते मी कुठं रिक्षा लावते आणि कुठं चालवते ते. तर छान अशी रिक्षा पुसून घेतली आणि कॅमेरा सेट करून घेतला मी. बघू शकता तुम्ही, तरीसुद्धा व्यवस्थित दिसत नव्हतं, पण लांबून मी शूट करण्याचा आणि तेवढं शूट घेण्याचा प्रयत्न केला मी. तर मस्तपैकी चला म्हटलं शर्ट घालू, शर्ट असं झटकून घेतली साफसुथरी आणि म्हटलं चला निघा. ते निघावं तर थोडंसं प्रॉब्लेम होता माझा की रिक्षा स्टार्ट नव्हती होत, कारण 2-3 दिवसापासून मी चालवली नव्हती, घरीच होती. तर तुम्हाला अजून असे छान असे माझे रिक्षाचे ब्लॉग वगैरे बघायला भेटणार. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल किंवा आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. एक खानदेशी कन्याचा ब्लॉग आहे, बघायला विसरू नका. खूप कष्टाने रिक्षा घेतली आहे, तर प्लीज मला सपोर्टची तुमची खूप गरज आहे. तर अशा प्रकारे रिक्षा छान पुसून घेतली, कॅमेरा सेट केला परत आणि चावी भेटत नव्हती तर चावी सोडली. मला वाटलं की मी चावी घरीच विसरली, पण भेटली नशीब. तर मी रिक्षा चालू केली, रिक्षा चालू होत नव्हती. तर बघू शकता तुम्ही, 2-3 वेळेस ट्राय केला मी, बघा. तर नंतर मस्तपैकी रिक्षा चालू झाली. बघा नशीब, रिक्षा चालू झाली. म्हटलं देवाला प्रार्थना केली की चालू होऊ दे, कारण थोडं इंजिनचं काम पण निघालेलं होतं मधीच. केलं मीने तर रिक्षा स्टार्ट झाली. म्हटलं निघावं आता. कॅमेरा थोडासा मीने कट केला आणि पुढे जाऊन बघू शकता तुम्ही, परत मीने सेट करून परत शूट केला. तर एका हाताने रिक्षा चालवत होती आणि एका हाताने व्हिडिओ शूट करत होते. तर ताई बोलल्या, पाठी बसलेल्या होत्या की माझा व्हिडिओ घेऊ नको म्हणून. म्हटलं मी एडिट करताना काढून टाकेल. तर हा मानपाडा रोड होता आणि रिक्षा तिथे लावते मी. बघू शकता तुम्ही, हा कटाई नाका आहे. एक साईडला कोळेगाव रोड आहे आणि एका साईडला मानपाडा आणि एक साईडला कल्याण रोड आहे. तर मी इथं लावली रिक्षा आणि सीट भरण्याचा प्रयत्न करत होती. तर व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि